मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या दिनानिमित्त मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या हस्ते मंत्रालयात ध्वजारोहण पार पडले. या दरम्यान मुख्यमंत्री Devendra fadnavis आंनी शेतकऱ्यांसंदर्भात अनेक घोषणा केल्या. 2026 मध्ये शेतकऱ्यांना दिवसाला 12 तास वीज मोफत दिली जाणार, मुख्यमंत्री Devendra फडणवीसांचं शेतकऱ्यांना आश्वासन. 3000 वार्षिक फास्टॅग सुरू. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर केल्याप्रमाणे आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 3000 वार्षिक फास्टॅग सुरू. 3000 वार्षिक फास्टॅगने तुम्ही 200 टोल ओलांडू शकणार. प्रवाशांच्या टोलशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी 3000 वार्षिक फास्टॅगचे आयोजन करण्यात आले. महापालिका एकत्र लढणार. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यंदाच्या महापालिका निवडणुका एकत्र लढणार. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली एकत्र लढणार. प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊतांचं मोठं विधान. तर ठाकरे बंधूंनी एक तरी महापालिका जिंकून दाखवावी, मंत्री गिरीश महाजनांचा मिश्किल टोला. Manoj jarange Nanded दौऱ्यावर. नांदेड दौऱ्यावर असताना मनोज जरांगेंची तब्येत अचानक बिघडली, डॉक्टरांकडून तपासणी, विश्रांतीचा दिला सल्ला. सकाळपासूनच पावसाचा हाहाकार. मुंबई शहर, उपनगर, सिंधुदुर्ग, विदर्भासह अनेक ठिकाणी येल्लो अलर्ट जारी. सकाळपासूनच वादळी वाऱ्यासह पावसाने लावली हजेरी. अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.